चला प्रश्नांना समजून घेऊया. या मालिकेमध्ये आज आपण पाहतोय सहा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी झालेला गट क मुख्य परीक्षेतील प्रश्न क्रमांक पंधरा. गट क मुख्य परीक्षा सहा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस प्रश्न क्रमांक पंधरा काय म्हणतोय बघूया. सिद्ध शब्दांचा गट ओळखा. आता सिद्ध शब्द म्हणजे काय हे कळलं पाहिजे. तर सिद्ध शब्दाचा अर्थ आहे मूळ, ज्याला दुसरं कुणीही चिटकलेलं नाही, प्रत्यय चिटकलेला नाही, उपसर्ग चिटकलेला नाही, आणखी एखादा शब्द त्या शेजारी आलेला नाही, असा कुणीही जवळ नाही, असा शब्द म्हणजे सिद्ध शब्द. ओके, तर वैष्णव हा पहिला अ मधला पर्याय. तर विष्णू शब्दाला अ हा प्रत्यय लागून बनलेला आहे, अशा शब्दांना आपल्याकडे साधित शब्द म्हणतात, सिद्ध नाही. लाकूड शब्दाला ई प्रत्यय लागून लाकडी शब्द बनलाय, हा सुद्धा सिद्ध मध्ये जाणार नाही. सूर्य शब्दाला कुठलाही प्रत्यय लागलेला नाही, हा सिद्ध शब्द आहे. धोंडा शब्दाला कोणताही प्रत्यय लागलेला नाही, हा पण सिद्ध शब्द आहे. कागद शब्दाला ई प्रत्यय लागलाय, कागदी झालाय, म्हणजे हा साधित मध्ये जाणार आहे, सिद्ध मध्ये नाही. घर मात्र सिद्ध शब्द आहे, पण त्याच्या शेजारचा कागदी साधित असल्यामुळं क उत्तर येणार नाही, अ पण उत्तर येणार नाही, ब उत्तर येणार आहे. कर आणि बोल या शब्दांना कोणतेही प्रत्यय, उपसर्ग किंवा त्यांची द्विरुक्ती किंवा त्यांच्या शेजारी आणखी एखादा कुठलाही शब्द आलेला नाही, म्हणजे ते सिद्ध शब्द आहेत. याचा अर्थ ब आणि ड हे उत्तर आलं पाहिजे. तर प्रश्न क्रमांक पंधराचं उत्तर ब आणि ड असं पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेलं आहे, म्हणून प्रश्न क्रमांक पंधरा उत्तर क्रमांक दोन आले का बघूया आपण. प्रश्न क्रमांक पंधराचं उत्तर पर्याय क्रमांक दोन आलेलं आहे.